टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव मानसेश्वर चरणी लीन झालेत. सुख समृद्धीने जगणारा सिंधुदुर्ग बनो असं साकडं त्यांनी घातलं.
प्रसिद्ध देवस्थान आहे, हाकेला धावणारा असा या देवाची ख्याती आहे. आपण दर्शन घेतलंय जत्रोत्सवानिमित्त, काय
नाही नाही खूप आनंद झाला. खरं तर खूप वर्षापासून मानसेश्वर जत्रेचं हे जे ठिकाण आहे ते बघत होतो, पण प्रत्यक्ष इथे जत्रे दिवशी येऊन त्याचं दर्शन घेण्याचा देवाचा योग आज आला आमच्या सगळ्या मित्रमंडळींमुळे आणि याच्यामुळे खूप समाधान वाटलं. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला जो काही आध्यात्मिक वारसा आहे त्या वारसामध्ये मानसेश्वरचं एक नाव मोठं आहे. एक चोवीस तासामध्ये अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि दर्शन घेतात. नवसाला पावणारा देव म्हणून त्याची ख्याती आहे. जसं या देवाच्या इकडे आपण झेंडा लावतो तसंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याच्या क कार्यकर्तृत्वाचा झेंडा लावा अशा प्रकारचं लोकांच्या भावना असतात आणि त्या पूर्ण होतात. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे सगळे सहकारी मनीषजी वगैरे आहेत किंवा म्हणजे सगळीच सहकारी मंडळी आहेत, तर या देवस्थानच्या परिसराचा काही विकास वेगळ्या पद्धतीने करता येईल का, लोकांना चांगल्या सुखसोयी देता येतील का यात्रे दिवशी, अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही पुढच्या काळामध्ये करू. आमचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, मोठे राणेसाहेब आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून हा जरा परिसर थोडासा सुशोभित करून एका दिवशी जत्रेपुरता आज नव्हे तर पर्यटन म्हणून, आध्यात्मिक पर्यटन म्हणून लोकांना नेहमी या रूटवर असलेल्या लोकांना येणं जाणं सोयीचं होईल अशा पद्धतीचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
काय साकडं घातलंय श्री मानसेश्वर चरणी?
नाही नाही साकडं काय नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळी जनता जी आहे ती सुखी समाधानी राहावी. गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, सगळ्याच मार्गाने आहे. लोकांचा कामधंदा, उद्योग, व्यवसाय सगळ्या गोष्टी एकदम सुकर झालेल्या आहेत. भविष्यामध्ये त्या सगळ्यामध्ये चांगली वृद्धी हो, चांगली वाढ हो आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळो, सुख समृद्धीने ज जगणारा जिल्हा म्हणून सगळ्यांच्या वाट्याला हे सगळं भाग्य येवो, इतकीच देवाचरणी प्रार्थना आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.